कल्याण पूर्वातल्या सर्व सर्व नागरिकांना विनंती आणि जे जे लोक इकडे आले, आप्पांचा नागरिक सत्कार आपले उपमुख्यमंत्री साहेब आपल्याच वतीने करतायत, त्यासाठी उभे असलेल्या प्रत्येकाने जे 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 आप्पावर प्रेम करतायत त्यांनी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट सुरू करायची. जे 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 लोक इथे आप्पांच्या प्रेमापोटी आलेले आहेत, आप्पांसाठी आलेले आहेत, त्या सगळ्यांना विनंती करतोय की आपल्या कल्याणकरांच्या वतीने हा नागरिक सत्कार होतोय, त्यासाठी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट सगळ्यांनी चालू करून हात वरती करायचा आहे. सगळ्यांना विनंती, जे सर्व नागरिक आप्पांवरती प्रेम करतायत त्या सगळ्यांना विनंती की आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट ऑन करायची आहे. मगाशी आपण पंच्याहत्तर आरत्यांनी आरती ओवाळली होती, पण आप्पा ही कल्याण पूर्वची जनता, हे तुम्ही महाराष्ट्रात कमावलेलं प्रेम आहे, देशभरातून कमावलेलं प्रेम आहे. खरंच आपले मनपूर्वक मनपूर्वक वाढदिवसानिमित्त अभिनंदन. आणि समितीला मी विनंती करतो की त्यांनी आप्पांचा सत्कार करायचा आहे. आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट चालू ठेवायची, हात वरती.
आपल्या या अनोख्या शुभेच्छा आपण स्वीकारल्या आहेत. मुख्यमंत्री, माफ करा, सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा आपल्या मोबाईलची टॉर्च ऑन करून आपल्याला प्रतिसाद दिलाय. साहेब धन्यवाद. यानंतर आप्पांचा नागरिक सत्कार होणार आहे. सेवा पुरुष श्री जगन्नाथ आप्पा शिंदे अमृत पर्व नागरिक सत्कार सोहळा नियोजन समितीतर्फे हा सत्कार होतोय. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मानपत्र देऊन, त्याचबरोबर खास पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं रमेश हनुमंते यांनी पंच्याहत्तर फुटी तुळशीचा हार आप्पांसाठी आणलाय.
तपस्वी कर्मयोगी आप्पासाहेब माजी आमदार जगन्नाथजी सखाराम शिंदे आपणास सविनय प्रणाम. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयांचेनी हा ज्ञान विचार दिधला न बसे. या स्वामी समर्थ रामदासांच्या दासबोध वचनाला अनुसरून झालेला आपला सामाजिक कार्यजीवन प्रवास म्हणजे संबंधित सामान्य जनांसाठी लोका कळो आला देव आम्हामधी टाकीला उपाधी तीही शंका असंच वाटावं असं आपलं सेवा कर्तृत्व. चारित्र्याला आव्हान देणाऱ्या राजकारणासारख्या पर्यावर पर्यावरणातही आपण आयुष्याच्या हिरकोत्सवापर्यंत निर्मळ सेवाव्रत सांभाळतात हे खरे आशीर्वाद. आपल्या गाठीला असलेल्या डझनाहून अधिक उपाधी स्थानिक, जिल्हा आणि राज्यासह देश पातळीवरही आपलं नेतृत्व शिखरावरच्या ध्वजासारखं फडफडतंय ही आपल्या चाहत्यांसाठी अभिमानाची बाब. क्रीडा, शिक्षण, सैनिकी, न्यास, युवा पिढी, महिला गट अशा चौफेर दिशांनी आपली कार्यकिर्दी दुमदुमते हेही लक्षणीय. आरोग्याची नस असलेले औषधोपचार क्षेत्र हा तर आपला खरा परिचय. या क्षेत्राचंही पावित्र्य आणि सचोटी अबाधित राहावी यासाठी आपण वेचलेलं जीवन जनतेच्या आरोग्यात प्रतिबिंबित होत राहील. आपलं हे कर्तृत्व समाजाला कधीही विसरता येणार नाही. घातक अशा नशेच्या विळख्यातून तरुण पिढी वाचवण्याच्या दृष्टीनं आपण केलेलं कार्य हेही संतांच्या कार्यापेक्षा कमी नाही. या साऱ्या सत्कर्माचं पुण्य आपल्याला निरोगी दीर्घायुष्य प्रदान करो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. आपले अमृत पर्व नागरी सत्कार सोहळा आयोजन समिती.
कुठून आलं? या इकडं. कुठून काय आयडिया आहे का तुमच्याकडे? कसं आला आतमध्ये?
माझी विनंती आहे.